अहो, ज्या सुखासाठी विश्व तळमळतं ते सुख तिनं हातानं सोडलं फक्त तुमच्या सुखासाठी. तुमच्या सुखात सुख मानते, तुमच्या दुःखात दुःख मानते. अहो, तुम्हाला पाहिजे तसं राहते, तुम्हाला पाहिजे तसं उठते, तुम्हाला पाहिजे तसं बसते, तुम्हाला पाहिजे तसं हसते, तुम्हाला आवडतं तसं बोलते, तुम्हाला आवडतं ते नेसते, तुम्हाला आवडतं तशी दिसते. अहो, आपलं सर्वस्व त्यागते ती स्त्री अर्थात तुमची तुमची अर्धांगिनी आहे, तुमची शक्ती आहे. अहो, माझा शिव सुद्धा अर्धनारी नटेश्वर आहे, तो सुद्धा शक्तीशिवाय सामर्थ्य. ऐकत जा रे दादा, दोन शब्द प्रेमाने बोलायचं काय हरकत आहे? काय लागतं बाई? का हो माय, काय म्हणणं आहे तुमचं? सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या गावानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं कशाला टेन्शन घेते मी ना. बाई आनंदानं संसार करत आहे. खरं की नाही ग माय? बामणवाडीच्या माय मावल्या, खरं की नाही ग? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग. अगं एक्सपिरियन्स तुमचा आहे की नाही? माझं झाल्यावर येईल मला अक्कल, तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुमचा एक्सपिरियन्स काय म्हणणं आहे? जग थोडं घर इकडे तिकडे असलं तरी कोण चांगला पाहिजे? नवरा चांगला पाहिजे. खरंच आहे, ऐकत जा जरा, नवरा चांगला पाहिजे महाराज बरं का. काय लागतं जगात? नवरा चांगला पाहिजे. मी कशाला बोलावं? मी आपल्या माऊलीच्या म्हणण्यावर म्हणणं. जरी सख्याचा जिवाळा बायसा सर्वासच आहे. माऊली म्हणतात बरं, मी कशाला म्हणू. तुकोबा म्हणतात परमार्थाचं सुद्धा तसंच आहे. तुका म्हणे सोपे आहे शहाणा तो धनी आमचा संसार सुखाचा होतोय का तर आमचा मालक शहाणा आहे.
सर्वाहून घेतासे.
कळतंय? आमचा संसार सुखाचा काय जाईन गे माय. आमचा पंढरीचा मालक शहाणा आहे म्हणून आमचा संसार अवघाची संसार म्हणून सुखाचा आहे. संसार असू नाही तर परमार्थ मालक शहाणा पाहिजे. जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुस्सी काही, असं माऊलींचं वर्णन आहे महाराज. ऐहिक म्हणजे जगणं, ज्याचं जगणं धड नाही त्याला काहीही विचारण्यात मजा नाही. म्हणून विनंती आहे, सोपं आहे, साधा, अवघड नाही. मग काय करायचं? काही नाही, शहाणा शोधायचा. कुठं मिळणार आहे? संत सांगतायत ना, हो आम्ही सांगतोय. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवी माथा, चुकवा व्यथा जन्माच्या. उठा
जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवा व्यथा जन्माच्या.
उठा जागे भाले आता, स्मरण पंढरीनाथा बाबे चरणी ठेवी माथा, चुकवा व्यथा जन्माच्या.
उठा जागे बारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माचा.
पंढरीनाथा माथा जन्माच्या.
तो प्रेमळ आहे माझा विठ्ठल, सगळं सगळं सहन करतो. हा सगळं महाराज काय करतो या जिजाऊकडे देव बायकोच ऐकतो. म्हणून तर काकडा झाल्यावर देव काही उठना. महाराज म्हणतात देव तर काही उठना. राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया,
रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया,
राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया.
राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया,
रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया.
सेजे हलवुनी जागे करा देवराया, सेजे हलवुनी जागे करा देवराया. राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया.
राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, राही रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया.
तुम्हाला तरी दया येऊ द्या रखमाई माता, आणि विठ्ठलाला जाग करा. महाराज देव ऐकतो. मग रखमाई माता म्हणल्या, विठ्ठला स्वामी कळतं का आपण आज कोण आहात? आपण विश्वाचे मालक, ब्रह्मांड चालक, शोभत नाही तुम्हाला कोणाच तरी हात घ्यावा आणि काटा दिसतोय का बघावा. काय म्हणेल हे विश्व? पंढरीचा मालक, द्वारकेचा राजा, जगाचा बाप. खरं सांगा देवा, सगळं दिसतं तुम्हाला, अर्धा तास झालं हिचा काटा बारा दिसना. विचार करण्याची गोष्ट आहे. न सांगता तुम्हाला कळू येते, न सांगता ज्याला भक्ताचं मन कळतं त्याला काटा दिसणार नाही का? अर्थात दिसणार. <laughs> देवा असं का करताय? काटा दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला थुका लावायची गरज आहे? तुम्ही का माणूस आहे का दादा? हा, तुम्हाला थुका लावून बघायची गरज आहे का काटा? का असं वागताय? विठ्ठलाने सांगावं, रखमा काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे.
काढणार
काटा रुतवणाराही मीच आहे आणि काटा काढणाराही मीच आहे. अगं रखमा, माझ्या तुकोबाची अर्धांगिनी ती, तिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. स्वतःच्या हाताने खाऊ घालते माझ्या तुकोबांना, तिचा अधिकार संतांपेक्षा कमी नाही. तिच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला.
काय ताकद असते ना. तुम्ही सांगा बामणवाडीच्या मायमावल्या, नका लय लक्ष देऊ, त्या कनेक्शन सारखाच आपला जीव आहे. कधी गचकन काही भरोसा नाही. कनेक्शन लूज झालं की लाईट जाती, नामचिंतन लूज झालं की जीव जातो. सोपच आहे, काही अवघड. ह्याला जीव यायला कनेक्शन खतरनाक लागत, तसं ह्याचं सामर्थ्य कळायला परमार्थ श्रेष्ठ लागत. त्याच्या याचं सामर्थ्य जसा याचा प्रकाश त्याच्या कनेक्शनवर आहे, तसा याचा प्रकाश नामचिंतनाच्या कनेक्शनवर आहे. म्हणून विनंती आहे, हे कधी कळणार आहे? जाईन गे माय
या पंढरपुरा.
पण मी काय म्हणते, पंढरपूरच का, विठ्ठलच का? तुकोबा सांगतात, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुलता, बहीण बंधू भ्राता. माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तूही सदा रक्षिता आपदी आमोते. आपदी म्हणजे संकट. तू जर सगळ्या संकटापासून आमचं रक्षण करत असेल तर आम्ही परत्याकडे का जावं? जर आमचाच एवढा सामर्थ्यवंत आहे, बरं जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. अहो कोण पंढरपूर, कोण विठ्ठल? अहो काय अधिकार? ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसा विठेवर देव कोठे? सांगा बरं, असा कुठं देव आहे का? काय कौतुक माझ्या विठ्ठलाचं, काय हो? माझी जनाई सांगते, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला, माहेराला जाते माहेराला,
राला जाते माहेराला, माहेराला
माझ्या मुळाच्या घराला, माझ्या मुळाच्या घराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला,
माझ्या मुळच्या घराला, माझ्या मुळच्या घराला,
जाते माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला,
माहेराला जाते माहेराला.
ते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला. थोडासा आवाज द्या. माझ्या मुळाच्या घराला, जाते माहेराला, जाते माहेराला. कोणतं माहेर आहे? जाईन गे माय.
तया पंढरपुरा.
कोण आहे तिथं? यग यग विठाबाई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, तुझ्या चरणीची गंगा.
ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, तुझे चरणाची गंगा.
माय माझा विठ्ठल असा आहे, कसंही नाम घ्या त्याचं, काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष बाही. संसारात घ्या नाही तर परमार्थात घ्या, देवळात घ्या नाही तर घरी घ्या, असोनी फक्त जीवे वेगू.
संसारी
तुकोबा सांगतात ठाईचं वैसोनी आवडी अनंत, काही काळजी नसावी.
वा
मला सांगा, मध रागाने खाल्ला मग गोड लागत नाही का? लागतं का नाही? विष प्रेमानं पिलं मरत नाही का? घरी गेला ट्राय करा, नग सुतक पडन, सप्ताह चालू आहे, राहू द्या. मधाचं काम आहे गोडवा देणं, विषाचं काम आहे मारणं, माझ्या भगवंताच्या नामाचं काम आहे पुण्य आणि समाधान देणं, ते देतच. कसं आहे का? फक्त विनंती एवढीच आहे, भजनात नशा असावी. विनंती एवढीच आहे, नशेत भजन नसुनी. बाटलीशिवाय याची डुलकी वाजत नाही, याला आराधी म्हणायचं. गांजाशिवाय याचा झांजा आपटत नाही, याला गोंधळी म्हणायचं. अहो भजन कसं पाहिजे दादा? हा, जुनी भजन होती बघा, थोडस अवस्था. लेकरांची सेवा केली तू आई, कसं पांग फेडू कसा हो उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, उबाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बाप जन्मभरी सेवा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी सेवा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती. फिरत्या जागा वरती देशी मातीला आकार विठ्ठला, तू वेडा कुंभार विठ्ठला. आवाज आकाशी जे पाखरे पाखरा सोडी, सोन्याचा पिंजरा सोडी, सोन्याचा
सोन्याचा पिंजरा
पाऊले चालती.
पंढरीची वाट.
टाळ वाजून बसलेलं मायबाप. पाऊले चालती राहिलेल्या दोन चार म्हणे जा ग माय म्हणे जा. पाऊले चालती दुखी संसाराची, दुखी संसाराची, पाऊले चालती पाऊले चालती. हळू. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी. राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. आग गोकुळ माझ गाव, आग गोकुळ माझ गाव. राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. भक्त पुंडलिकासाठी. तुम्हाला टोचतोय का देव? का टोचतो म्हणत जा ना मायबाप. भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी. मला नाही धनी, तुम्ही म्हणा. धनी मलाही दाखवा ना, धनी मलाही दाखवा ना, धनी मलाही दाखवा ना.
विठुरायाची पंढरी.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी तो पहा विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल. ताळी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल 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 विठ्ठल. माय बापा दया घना करुणा करा. विठ्ठल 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 ताई बाबा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला. काय आनंद असतो ना भजनात, पण ह्यातली मजा कचकच कांद्याला कधीच कळणार नाही. अख्खी जिंदगी भंगार गेली तू यासाठी गेले, तुझ्यासाठीच गेले नालायका, जेवढे गेले तेवढे. इतकी कशी विचित्र नजर झालेली आमच्या पिढीची. अरे शिवरायांचे वारसदार आम्ही, रक्त आमचं त्यांचंच की रे. अहो काय चारित्र्य संपन्न नेता होते माझा शिवराय. काय.